नमस्कार मित्रांनो, आपल्याला आज गणित भाग एक प्रकरण चालू करायचे आहे. पहिला प्रकार आहे आपला संख्या व संख्याचे प्रकार. संख्या संख्या म्हणजे काय, त्याची उत्पत्ती कुठून झाली, त्याचा इतिहास, त्याचे संख्याचे गुणधर्म आणि संख्याचे निर्माण हे आपल्याला शिकायचे. तर संख्या निर्माण कुठून झाल्या, संख्याची उत्पत्ती म्हणजे संख्या इतिहास काय आहे संख्यांचा ते आपल्याला बघायचे. तर आज आपण सुरुवात करणार आहोत इतिहासकालीनपासून संख्या आल्या कशा. तर पहिला सुरू आपल्याला बघायचं आहे की आपलं विश्व निर्माण कधी झाला. तर चौदाशे कोटी वर्षापूर्वीचं आपलं विश्व निर्माण आहे. तर त्या प्रमाणात आपलं फक्त विश्व निर्माण झालं आणि आपली पृथ्वी जे निर्माण झालेली आहे ते चारशे पन्नास कोटी वर्षापूर्वी आपल्याला काय झाले, पृथ्वी निर्माण झाली. पृथ्वी निर्माण होताना फक्त दोन ग्रह उपस्थित होते. त्या दोन ग्रहावर जेव्हा त्या दोघांची खगोलीय क्षेत्रामध्ये टक्कर झाली त्यावेळेस दोन ग्रह निर्माण झाले आणि त्याच्यातून आपली पृथ्वी हा चपट लावारस गोळा होता. काही कालांतर काही कोटी वर्षानंतर ती पृथ्वी थंड झाली. नंतर नंतर हळूहळू त्याच्यावर काय झालं, आपली सजीव सृष्टी सापडत गेली. तर पहिला सुरू आपल्याला काय सापडलं, पाणी. तर पाण्यामध्ये पहिला सजीव निर्माण झाला असं म्हणतात, बरोबर. तर पाण्यामधला पहिला सजीव कोणता आहे, एक पेशीय सजीव आहे. तर या एक पेशीय सजीवापासून असे अनेक सजीव निर्माण होत गेले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे सजीव निर्माण झाला तो आहे डायनासोर. त्याच्यानंतर माकड. तर माकडाचं जेव्हा आपला आधी मानव म्हणून ओळखला जाणारा कोण आहे, माकड. त्या माकडापासूनच आपली काय झालेली आहे, मानव निर्मित झालेला आहे. तर आपला पाठीचा कणा जेव्हा जसं जसं सरळ होत गेला तसं तसं माणसाची बौद्धिक क्षमता किंवा त्याचं जे ज्ञान आहे ते काय झालं, वाढत गेलेलं आहे. तर माणसाने पहिला सुरू जे हत्यार बनवलेलं आहे शिकार करण्यासाठी ते कोणतं आहे, तर ते आहे दगडी. दगडापासून दगडाला आकार देऊन ते काय केलेलं आहे माणसाने, त्याला एक हत्यार बनवलेलं आहे आणि ते तीनशे पन्नास कोटी वर्षापूर्वी झालं आहे. आणि आपला मानव निर्मित झालेला आहे चार लाख वर्षापूर्वी. चार लाख वर्षापूर्वी हा मानव आदिमानव म्हणून ओळखला जातो त्या माकडाच्या स्वरूपामध्ये. त्याच्यानंतर एक लाख वर्षापूर्वी जेव्हा जेव्हा हळू मानव विकसित झाला, पाठीचा कणा जेव्हा त्याचा ताठ झाला, तो मानव म्हणजे आपला एक लाख वर्षापूर्वीचा मानव आहे. तर त्याप्रमाणे पहिला सुरू झाला पाच, म्हणजे मोजणी करताना त्यांनी काय केलं, हाताचा वापर केला. हाताचा वापर करत असताना त्यांना नंबर वगैरे काहीच माहित नव्हते. फक्त काय केले त्यांनी, कुणावर ते केले. हा म्हणजे हा भाग. जेव्हा त्यांनी शिकारला जायचे तेव्हा शिकार केले, असे किती भरपूर लोक सोबत असायचे, पण त्यांनी असं खुणावर ठरले की ह्या भाग ह्याचा, हा भाग ह्याचा, पण तेव्हा सुद्धा नंबर सिस्टीम ही लागू नव्हती. आता पहिल्यांदाच आपल्या त्यांच्या बोटाचं प्रमाण केलं तर ते किती झाले, पाच. पाचच्या पटीत संख्या निर्माण झाली. पाचच्या पटीत संख्या निर्माण झाली त्यांनाच काय म्हणतो आपण? क्विनरी नंबर सिस्टीम. तर त्यापासूनच आपल्याला नंतर नंतर आपलं काय झाले, नैसर्गिक संख्याचा शोध लागला. नैसर्गिक संख्या कुठं? आता आपल्याला बघायचे संख्याचे प्रकार. संख्याचे प्रकार आपण पहिल्यांदा म्हणतो नैसर्गिक. नैसर्गिक संख्याचा प्रकार हा एक पासूनच चालू होतो, बरोबर. तर आपल्या पूर्ण संख्या कुठून चालू होतात? शून्य पासून. पण पहिल्यांदा शून्य शून्य पासून म्हटल्यानंतर पहिला प्रकार कोणता असायला पाहिजे? होल नंबर, म्हणजे पूर्ण संख्या असायला पाहिजे. तसं नसून नैसर्गिक संख्याच का बरं पहिला? कारण तेव्हा शून्याचा शोध लागला नव्हता, म्हणून नैसर्गिक संख्या हा पहिला प्रकार झाला. नैसर्गिक संख्या म्हणजे ज्या संख्येची सुरुवात आपली हा एक पासून होते, एक पासून ते कितीपर्यंत? अनंतपर्यंत. आता आपल्याला नैसर्गिक संख्या जर शेवटची सांगा म्हटलं तर सांगता येईल का? नाही. आपल्याला समजा सांगा जर म्हटलं एक ते शंभर पर्यंत, एक ते शंभर पर्यंत जर शेवटची कोणती संख्या आहे म्हटलं तर आपण काय सांगू शकतो? शंभर. सुरुवातीची संख्या कोणती आहे म्हटलं तर काय सांगू शकतो? एक, बरोबर. त्याच प्रकारे मग काय झालं, नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या ही काय? मोज मापणी करण्यासाठी किंवा त्यांचं आपल्याला आता समजा काही भाग आहे त्याचं विभाजन करायचं आहे, बरोबर. तर आपले पाच माणसं आहेत आणि त्याच्यामध्ये दोन वस्तू आहेत, त्यांचं जर विभाजन करायचं म्हटलं तर आपण कसं करतो? तर दोनला पाचनं भाग घालून जे काय डिवाइड करून त्यांना वाटतो. म्हणजे मोजमाप करण्यासाठी नैसर्गिक संख्याचा वापर करतो. पण त्याची सुरुवात कुठून होते? एक पासून. नैसर्गिक संख्यामध्ये शून्य हा असत नाही. दुसरी गोष्ट, नैसर्गिक संख्या ही ऋण असत नाही. जेवढ्या काही नैसर्गिक संख्या आहेत त्या कशा स्वरूपात आहेत? पॉझिटिव्ह स्वरूपात आहेत, म्हणजे धन स्वरूपात आहेत, धन स्वरूपामध्ये आहे. आता नंतर आपल्याला काय बघायचं आहे? शून्याचा शोध. शून्याचा शोध कोणी लावला? कोणी लावला शून्याचा शोध? आपल्याला माहित असेल. हा, भारताने लावले, मान्य आहे, भारत देशाने शून्याचा शोध लावले, पण त्याच्यामध्ये कोण शास्त्रज्ञ कोण आहे काय? आर्यभट. आर्यभट म्हणतो आपण, पण तिथं चुकतो. पण काही पुस्तकामध्ये आर्यभट आहे, काही पुस्तकामध्ये भास्कराचार्य हे मान्य आहे आपल्याला, बरोबर. तर भास्कराचार्य हा शेवटचा आहे, त्याच्यामधला आहे तो ब्रह्म ब्रह्मगुप्त शास्त्रज्ञ आहे आणि पहिला आहे तो आर्यभट आहे. तर आर्यभट हा इसवी सन चारशे शहात्तर ते चारशे नव्याण्णव म्हणजे पाचव्या शतकापासून हा शून्याचा शोध लावण्यामध्ये काय आहे तर चालू झालेला आहे आपला, बरोबर. तर शून्याचा शोध लावण्यासाठी आर्यभट्टांनी काय केलेलं आहे? आर्यभट्टीय ग्रंथ लिहिलेला आहे. त्या आर्यभट्टीय ग्रंथ लिहिण्यामध्ये त्या आर्यभट्टाने संख्या जेव्हा लिहायला चालू केली तेव्हा काय लिहित होते त्यांनी? एक दोन तीन चार असे संख्या प्रमाणात लिहित असताना त्यांनी अगोदर हा डॉट देत होते, म्हणजे एक टिंब देत होते. ते टिंब म्हणजे काय? त्यांचा म्हणण्याचा उद्देश की या एकच्या आधी पण एक संख्या आहे, पण कोणती आहे हे माहित आहे का? माहित नव्हतं. म्हणजे तेव्हा सुद्धा ते शून्याचा शोध लागलेला नव्हता. तर त्यांनी हा शून्याचा शोध म्हणजे एकच्या अगोदर कोणती ना कोणती संख्या आहे त्यांना डेफिनेटली माहित होतं.
बरोबर. तर त्यांना एकच्या अगोदर त्यांनी डॉट देत होते आणि डॉटलाच काय म्हणत होते त्यांनी? क. त्यांचा ग्रंथ कोणता आहे? आर्यभट्टीय ग्रंथ आहे, पाचव्या शतकामध्ये लिहिलेला, बरोबर. तर त्यांनी नंबर सिस्टीम लिहिताना असं लिहिते, डॉट कॉमा एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार, आणि असं कुठंपर्यंत एक संख्या आपले इन्फिनिटी पर्यंत आहे.
इन्फिनिटी शून्याचा शोध लावला तर इन्फिनिटी कशी?
शून्याचा शोध लागला तर इन्फिनिटी कसं येते? बरोबर, हे क्वेश्चन बरोबर आहे. पण आपल्याला समोरच्या संख्या महत्वाच्या आहेत. समोरच्या संख्या आपल्याला अनंत आहेत, पण आधीची संख्या ही शून्य आहे, शून्याचा शोध लागला नव्हता. त्याच्या पुढच्या संख्या आपल्याला किती आहेत? इन्फिनिटी. आणि आधीच्या संख्या लिहायचं म्हटलं तर माहित आहे का आपल्याला? नाही. फक्त त्यांनी काय केले? डॉट दिले. हे झालं आर्यभट्टाची सुरुवात, बरोबर. त्यांच्यानंतर आले ब्रह्मपुत्र, ए ब्रह्मगुप्त. त्यांचा काल कालावधी आहे इसवी सन पाचशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे बहुतेक सहाव्या शतकात जरा. तर त्यांनी काय केले? ब्रह्मस्फुटी सिद्धांत. ब्रह्मस्फुटी सिद्धांत हा त्यांनी ग्रंथ लिहिला. कोण? ब्रह्मपुत्राने. तर त्यांच्यामध्ये त्यांनी असे चार नियम लिहिलेले आहेत. X plus zero equal to x, x minus zero equal to x, x into zero equal to zero, आणि चौथा आहे त्यांचा एक्स भागिले झिरो इक्वल टू झिरो. तर आजच्या घडीमध्ये ब्रह्मपुत्राचे चारही नियमापैकी फक्त तीन नियम करेक्ट आहेत. कोणते? X plus zero equal to zero. समजा एक्सच्या जागी आपण दोन घेतलो, दोन प्लस झिरो इक्वल टू काय येणार बाबा? दोन. एक्सच्या जागी दोन घेतलो, दोन मायनस झिरो इक्वल टू काय येणार? दोन. एक्सच्या जागी दोन घेतलो, दोन गुणिले झिरो बरोबर काय येणार? दोन. आता त्यांचा नियम जो चौथा आहे तो काय आहे?
झिरो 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 होते.
हा, तर त्यांचा जे चौथा नियम आहे ते थोडं काय झालेलं आहे इथं स्टॉप झालेला आहे. दोन भागिले झिरो इक्वल टू त्यांनी काय म्हणलेलं आहे? झिरो. पण हा नियम लागू पडत नाही, हा नियम चुकीचा आहे. आपण शिकलेलो असतो की कोण्याही संख्येला जर झिरोने भागलत असेल किंवा इथं सहा आहे, सहा भागिले झिरो जर असेल तर काय येणार? इन्फिनिटी, बरोबर. तुम्ही जर कॅल्क्युलेटर, मोबाईलच्या कॅल्क्युलेटर मध्ये जर काढून बघितला, सहा भागिले जर झिरो बघितला तर उत्तर काय येते? इन्फिनिटी. मोबाईल असेल तर काढून बघा, कोणाकडे करून बघ का Bajrang.
नाही म्हणतो नाही नाही
Cannot divided by zero.
Can not divided by zero, म्हणजे ते संख्या सांगता येते का बाबा?
Zero.
नाही. आणि त्यात जर कोण्या झिरोला कोण्याही संख्येने जर भागलं असता तर काय ते उत्तर? झिरो येते, बरोबर. कळालं का एवढं भाग?
हा सर.
हा, तर आपण काय शिकलो बाबा पहिल्यांदा?
संख्याची निर्मिती.
संख्याची निर्मिती, संख्या कुठं निर्माण झाले, बरोबर. सांग बजरंग, कुठं निर्माण झाले? आता गरज ही शोधाची जननी आहे, बरोबर. तर आपल्याला कोणत्याही गोष्टीची किंवा मोजमाप करण्यासाठी संख्येची गरज आहे. तर त्या संख्येची गरज असण्यासाठी आपण कुठंपर्यंत गेलो? चौदाशे कोटी वर्षापूर्वीपासून इतिहास काढलो, बरोबर. तर चौदाशे कोटी वर्षापूर्वी काय निर्माण झालं?
संख्या.
विश्व निर्माण झाला आपला, मान्य आहे. विश्व निर्माण झाल्यानंतर चारशे पन्नास कोटी वर्षापूर्वी आपले काय झाले? महाविस्फोटानं पृथ्वी निर्माण झाली. त्याच्यानंतर तीनशे पंच्याऐंशी वर्षापूर्वी पृथ्वीवर हा सजीव निर्माण आला. कोणता?
आदिमानव.
एक पेशी रे, पाण्यामध्ये पहिला सजीव एक पेशी निर्माण झाला. त्याच्यानंतर बहुपेशी सजीव काय झाले? विकसित होत गेले. त्याच्यानंतर तेवीस कोटी वर्षापूर्वी हा पृथ्वीवर पहिल्यांदा निर्माण झाला पर प्राणी कोणता?
डायनासोर डायनासोर
डायनासोर, बरोबर. त्याच्यानंतर चार लाख वर्षापूर्वी माणसाचे पूर्वज पृथ्वीवर आले. पूर्वज म्हणजे कोण? आपण माकडं धरलो, बरोबर.
माकडं.
आणि त्याच्यानंतर त्यांचा पाठीचा कणा जसा जसा ताठ होत गेला तसा तसा आदिमानव तयार झाला. आणि त्यांचा कालावधी एक लाख वर्षापूर्वी झालेला मानव, आदिमानव आपला. त्याच्यानंतर जे तयार झालेले कोणता प्रकार झाला? हत्यार बनवले त्यांनी, शिकार करत गेले. ते शिकारीचे वाटे पडण्यासाठी त्यांनी काय केला? बोटांचा वापर केला. पाच पटीच्या संख्येमध्ये काय झालं त्यांना? पाच पटीच्या ह्याला काय म्हणलो आपण? क्विनरी नंबर सिस्टीम, पाचच्या पटीस. मग त्यांना नंबर माहित होते काही किती काय नाही, फक्त त्यांनी काय केले, ह्या खुणावर केले, ह्या भाग तुझा, हा भाग तुझा, हा भाग तुझा. पण जसं जसं अंधार पडला ते खुणा काय होत गेलं, नष्ट होत गेला, दिसेनासे झाले. तेव्हा काय अग्नीचा शोध लागलेला नव्हता. ते काय करायचे, कच्चाच मांस खायचे. कालावधीने त्यांनी काय केलं, दगडाला घर्षण करून अग्नीचा शोध लावला, बरोबर. तेव्हा अंधारात दिसेनासे म्हणून काय केले त्यांनी, नंबर सिस्टीम पाडले. तेव्हा काय झालं, आपले क्वायनरी नंबर सिस्टीम म्हणतो, पाचच्या पटीतल्या संख्या. नंतर नंतर दहाच्या पटीत संख्या आली. नंतर आपण काय नंबर तयार केलो, अकरा बारा तेरा. आपल्या पाच बोट आहेत, पाच आणि पाच दहा, बरोबर. नंतर अकरा चालू करायचं झालं काय घ्यावं लागते, बायकोचा हात. तर तुमच्या जोडीदाराला बायको देणार आहे की दुसरं? हा, पाचच्या पटीत पहिली संख्या क्वायनरी सिस्टीम, नंबर सिस्टीम. त्याच्यानंतर काय झालं, हा पाच दहा पटीत झाले. त्याच्यानंतर त्यांना मोजण्यासाठी दुसरा हात होता का नाही, म्हणजे बाजूचा हात घेऊन त्यांनी काय केले, अकरा बारा तेरा असं कुठेपर्यंत गेलं, इन्फिनिटी पर्यंत गेलं. नंतर संख्येचा उद्दिष्ट कळाला. त्याच्यानंतर उद्दिष्ट करण्यासाठी आपल्याला त्याची गरज लागली मोजमाप करण्यासाठी. नंतर आपल्या नैसर्गिक संख्या शोधण्यात आली. नैसर्गिक शोधण्यामध्ये मानव निर्मित केलेल्या संख्या नैसर्गिक कशा आहेत ते आपण काय केलं, शोधात आणल्या. पहिली संख्या नैसर्गिक कोणती आहे, एक, दुसरी दोन, असं कुठेपर्यंत गेलं बाबा?
दोन.
इन्फिनिटी पर्यंत. नैसर्गिक संख्यामध्ये हा शून्य नसतो. नैसर्गिक संख्या हे अनंत आहे. शेवटची नैसर्गिक संख्या सांगता येत नाही. नैसर्गिक संख्यामध्ये ऋणचिन्ह नाही. नैसर्गिक संख्या हे ऋण होत नाही. तर ऋणाचा शोध कुठे लागला ते नंतर आहे. पहिला प्रकार झाला हा नैसर्गिक, म्हणजे मी जर दोन घटक तुमच्याकडून घेतलेले असेल उधार, तर ते दोन घटक तुम्हाला परत दिले, तर शिल्लक राहिलेली गोष्ट कोणती आहे कोणाला माहित नव्हती. मग नंतर काय झालं, शून्याचा शोध लागण्यासाठी म्हणजे शिल्लक गोष्ट राहिलेलं नाव काय द्यायचं. जसं की आता ह्याच्याकडून मी एक रुपया उसना घेतला, त्याला नाव होतं की बाबा ह्यानं एक रुपया उसना दिलाय, पण त्याला एक रुपया नील केल्यानंतर त्याच्याकडे बजेट किती झाले कोणाला माहित होतं का? नाही. मग त्यालाच काय केलं आपण, शून्याचा शोध म्हणलो. शून्याचा शोध अगोदर सुरुवात कोणी केली? आर्यभट्टाने केली. आर्यभट्टाचं इसवी सन काय? चारशे शहात्तर ते चारशे नव्याण्णव, म्हणजे बहुतेक पाचवं शतक आहे, बरोबर. त्या पाचव्या शतकामध्ये आर्यभट्टाने जेव्हा सुरुवात केली नंबर सिस्टीम लिहायला, तेव्हा काय केले त्यांनी, एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार असं कुठेपर्यंत केलं, इन्फिनिटी. पण एकच्या अगोदर त्यांना असं मानण्या मानायचं होतं की म्हणायचं होतं की एकच्या अगोदर पण एक कोणता तरी नंबर आहे, पण त्या नंबरचं नाव काय आहे त्यांना माहित होतं का? पण डेफिनेटली माहित आहे की एकच्या अगोदर कोणता ना कोणता एक डिजिट आहे डेफिनेटली. पण त्यांनी काय केले, डॉट दिले. त्या डॉटलाच थेरी टाईप मध्ये लिहिताना काय नाव दिले, ख, बरोबर. तो झाला आर्यभट्टाचा कार्यकाळ. त्याच्यानंतर कोण आला बाबा हे चार नियम काढणारा? ब्रह्मपुत्र. त्यांचं इसवी सन काय आहे आता सांगितलं की पाचशे अठ्ठ्याण्णव.
पाचशे अठ्ठ्याण्णव.
तर त्यांचं इसवी सन पाचशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांनी काय केले, झिरो दशमलव दोन चार नियम काढले. त्या चार नियमापैकी आपल्याला आज अस्तित्वात असलेले तीन नियम कोणते लागू पडणारे हे, पण त्यांचा चौथा नियम काय झाला, रॉंग ठरला. म्हणजेच काय झालं, एक्स भागिले झिरो. याचं उत्तर आजच्या घडीला काय येते, इन्फिनिटी येते, म्हणजे सांगता येत नाही. पण त्यांनी काय दिला होता, झिरो दिला होता. ते त्यांचा चौथा नियम काय झाला, रॉंग ठरला. त्याच्यानंतर आता दुसरं कोणता आहे, त्याच्यानंतर कोण आले आपले, भास्कराचार्य आले. भास्कराचार्याचे इसवी सन काय आहे, अकराशे छप्पन ते अकराशे चौदा आणि अकराशे पंच्याऐंशी. अकराशे पंच्याऐंशी ला त्यांचा मृत्यू झाला. तर त्यांच्यामध्ये त्यांनी काय पहिला ग्रंथ कोणता लिहिला, लीलावती ग्रंथ. पहिला ग्रंथ कोणता ते लिहिला त्यांनी, लीलावती ग्रंथ.
लीलावती.
त्या लीलावती ग्रंथामध्ये त्यांनी काय झालं, व्यवहारिक गणित मांडलं. व्यवहारिक गणित म्हणजे काय, जे सर्वसाधारणांना समजेल अशा प्रकारे त्यांनी काय केलं, त्याच्यामध्ये मांडणी केली की कोणालाही ते गणित समजायला पाहिजे. व्यवहारिक गणित म्हणजे आपल्या सॉरी दैनंदिन वापरामध्ये येणारं गणित, त्यालाच काय म्हणतो आपण? व्यवहारिक गणित. नंतर त्यांनी कोणता सिद्धांत लिहिला? सिद्धांत शिरोमणी हा ग्रंथ लिहिला. त्याच्यामध्ये काय लिहिलं त्यांनी? हा शोध लावला त्यांनी बीजगणिताचा. ज्या संख्येला झिरोने भागाकार केला त्याचं उत्तर काय येणार?
इन्फिनिटी.
इन्फिनिटी येणार. हा शोध कोणी लावला मग? भास्कराचार्यांनी लावला. त्यांचं इसवी सन काय होतं? अकराशे चौदा ते अकराशे पंच्याऐंशी पर्यंत. म्हणजे साधारणतः कोणतं शतक होतं? बारावं शतक, बरोबर.
बारा.
शून्याचा शोध लावणारे किती आहेत आता?
तीन.
तीन. म्हणजे नेमकं शून्याचा शोध कोणी लावला? ब्रह्मगुप्त. ब्रह्मगुप्ताने काय लावला? शून्याचा शोध लावला. या शून्याचा शोध लागल्यानंतर पुढची कोणती संख्या आली? हा, पूर्ण संख्या. पूर्ण संख्येलाच इंग्लिश मध्ये काय म्हणतो? Whole number. आता होल नंबरची सुरुवात कुठून झाली बाबा? शून्य, एक, दोन, तीन, चार, कधीपर्यंत? अनंत, इन्फिनिटी पर्यंत. मान्य आहे? मग आपण कशामुळे घेतला नाही हा पहिला प्रकार? कळलं का आता? हा, नैसर्गिक संख्याच कस का पहिला प्रकार मानतो?
हा.
दुसरा प्रकार कोणता आला हा? पूर्ण संख्या. काय झालं? पूर्ण संख्या. पूर्ण संख्या कुठून सुरुवात झाल्या? शून्यपासून. शून्य कॉमा एक कॉमा दोन कॉमा तीन. आता पूर्ण संख्यामध्ये सुद्धा निगेटिव्ह नंबर्स राहत नाही.
नाही.
आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पण कुठून सुरुवात झाली त्यांची इन्क्लुडेड झिरो. त्याच्यानंतर तिसरा नंबर हा कोणता आहे? तिसरा संख्या कोणता आहे आपले? पूर्णांक संख्या. त्यालाच काय म्हणतो इंग्लिश मध्ये आपण? इंटिजर्स. इंटिजर्सची सुरुवात कुठून होते? इंटिजर्स तर माहिती आहेत की नाही? पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे काय? आपण कशावर दर्शवतो? संख्या रेषेवर. संख्या रेषेवरचा मध्यभागी हा कोणता काय असतंय? झिरो. उजव्या साईडला कोणत्या संख्या असतात?
मायनस.
पॉझिटिव्ह रे. आणि डाव्या साईडला
Negative.
हे झाले निगेटिव्ह आणि हे झाले Positive.
Positive.
आता हे निगेटिव्ह म्हणजे आपलं काय, आता आपण कोणाकडून पैसे उसने घेतलो समजा, तर आपण काय झालो तिथं मायनस झालो, म्हणजे आपण कोणाचं तर देणं आहोत, त्याच्यामध्ये काय आलं मायनस म्हणजे कर्ज, आणि प्लस प्लस म्हणजे काय, आपण कोणाला तरी पैसे उसने दिले, कधी ना कधी ते आपल्याकडे काय येणार आहेत, परत येणार आहेत, म्हणजे ते काय झाले आपली संपत्ती झाली, बरोबर. आता हे आपल्याला पॉझिटिव्ह इंटिजर्स कुठेपर्यंत आहेत माहित आहेत का? हा शेवटचा भाग काय झाला अनंत. आणि निगेटिव्ह नंबर कुठेपर्यंत आहेत माहित आहेत का? माहित नाही. शेवटी काय झाला हा अनंत. मधली संख्या जे काय आहे ते काय असते झिरो. झिरोला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह नंबर नसतो, बरोबर. आता याच्यामध्ये तुम्हाला दिसलेले काय, इकडे चार संख्या, इकडे चार संख्या. तर मला सांगा सर्वात लहान धनपूर्णांक संख्या कोणती आहे याच्यामध्ये? सर्वात लहान धनपूर्णांक संख्या, सर्वात लहान धनपूर्णांक संख्या, धन असलेली सर्वात लहान संख्या इथून सुरुवात झाली, याच्यानंतर कोणता एक आहे, तर त्याच्यानंतर सर्वात लहान ऋण पूर्णांक संख्या
Minus चार मायनस वन.
चार.
ते मायनस अनंत. हा तुम्हाला जसं जसं मायनस संख्या वाढत जाते, हे आकडा जसा वाढत जाईल तसं ती संख्या लहान होत जाते, म्हणजे काय मायनस आहे ना, बरोबर. सर्वात लहान म्हणजे आपल्याला सांगता येईल का शेवटची मायनसची संख्या कोणती आहे? सांगता येत नाही. म्हणजे शेवटचं काय, सर्वात लहान मायनस संख्या कोणती आहे? मायनस अनंत. त्याचप्रमाणे आता सर्वात मोठी धनपूर्णांक संख्या
एक
एक कोण म्हणलं? सर्वात मोठी, नीट क्वेश्चन ऐकून घे, सर्वात मोठी धनपूर्णांक संख्या जसं जसं इकडे जातात तसं तसं संख्या वाढत जाणार आहे. शेवटची संख्या आपल्याला सांगता येते का? नाही. मग ते काय झाली शेवटची संख्या? प्लस अनंत आणि इकडे मायनस अनंत. आता त्याचप्रमाणे सर्वात मोठी ऋण संख्या, ऋण पूर्णांक संख्या सर्वात मोठी मायनस, हे काय झाले सर्वात मोठी झाली.
मायनस एक.
तर आता आपण आज किती प्रकार शिकलो संख्याचे? आता संख्या कोणत्या माहीत झाल्या?
तीन. हा.
हम्म संख्या कुठून उत्पत्ती झाली माहीत झाली, संख्याचा इतिहास माहीत झाला, संख्याचा गुणधर्म माहीत झाला, हा संख्या कशासाठी गरजेची आहे हे पण माहीत झालं.
हा. हा.
त्यात संख्याचे प्रकार किती शिकलो आपण?
तीन.
तीन. कोणते कोणते?
इंटिजर.
पहिला नैसर्गिक,
नैसर्गिक संख्या,
नैसर्गिक.
दुसरा पूर्ण, हा पूर्ण संख्या, तिसरा पूर्णांक संख्या.
पूर्णांक, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या,
आता आपली कोणतीही सिस्टीम यूज करत असताना काय राहते, एक इनपुट दुसरा त्याच्यावर झालेली प्रोसेस, तिसरा आउटपुट.
आउटपुट.
त्या मॅथचं बी तसलंच आहे. इनपुट म्हणजे काय बाबा? इनपुट डोक्यात जाणे. डोक्यात जाण्यासाठी काय, फक्त संख्या, संख्याचे प्रकार हे माहीत पाहिजे, बरोबर? संख्या, संख्येचे प्रकार माहीत पाहिजे. मेन गोष्ट काय झाली, इनपुट. जेव्हा हे इनपुट तुमच्या डोक्यात जाईल, संख्या, संख्येचे प्रकार आणि संख्या म्हणजे काय, हे बेसिक सगळं कळेल. त्याच्यामध्ये काय काय आलं, संख्येचे प्रकार सगळे झाले, संख्या म्हणजे काय सगळं झालं. त्याच्या आन्सर त्याच्यामध्ये संख्या म्हणजे सम, विषम, मूळ, हे सगळं काय झालं तुमच्या इनपुट. हे जर सगळं डोक्यात आलं ते, त्याच्यानंतर काय आहे प्रोसेस. त्याच्यावर प्रोसेस काय करणार, कोणत्याही गणित करताना फक्त फक्त चार प्रोसेस होतात. कोणती? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार.
भागाकार.
त्याच्या बाहेर जातं का गणित कोणतं पण, कितीही मोठं असू दे, चार प्रक्रियेच्या बाहेर जातं का?
वा.
जात नाही. हे चार काय झाले, त्या गोष्टीवर प्रोसेस झाले. आणि त्याच्यातून आउटपुट काय बाहेर निघणार? आउटपुट कोणता बाहेर निघणार? तुमच्या नंतर हे सगळेच प्रकार आले. त्याच्यामध्ये आले चक्रवाढ व्याज, सरळ व्याज, हे जे गणित आपण नळ टाकीचं गणित घेतो किंवा कोणत्या अजून कमीत कमी बारा ते चौदा टॉपिक आहेत, ते सगळे प्रकारचे गणित येणं म्हणजे हे तुमचं काय झालं, आउटपुट झालं. म्हणजे कोणत्याही सिस्टीमचे काय असतात, तीन भाग असतात, एक इनपुट, दुसरा प्रोसेस, तिसरा आउटपुट. कळालं? आता संख्याचा चौथा प्रकार जे आहे ते आपण उद्या बघू.